आपण पाहत आहात युवाग्राम ट्वेंटी फोर न्यूज सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क सांगली लोकसभेचे उमेदवार ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर आज सकाळी काळीशाही ओतून चपलांचा हार घातल्याची खळबळजनक घटना घडली आहे त्याचबरोबर या गाडीवर धमकीचे पत्रही चिटकवण्यात आले आहे मराठ्यांच्या नादी लागू नका असं धमकावण्यात आलं आहे त्याबद्दल माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे या प्रकरणी विश्रामबाग पोलिसांनी पंचनामा करून तो चपलांचा हार जप्त केलाय आणि पुढील तपास सुरू केला आहे काल कवटे मंकाळ तालुक्यातील खरशिंग त्या पार्श्वभूमीवर आजची घटना घडली असल्याचा आरोप प्रकाश शेंडगे यांनी केलाय काल खरशिंग आमचे कार्यकर्ते ज्यावेळी प्रचाराचे साहित्य गावात वाटप करत असताना त्या ठिकाणी खरशिंग गाव हे मराठा बहुल असल्यामुळे तिथले जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांना मज्जाव केला आणि त्यांनी त्यांना स्पष्टपणे सांगितले की मराठा समाजाच्या आरक्षणाला प्रकाश रानाथ शेडगेने विरोध केलेला आहे त्यामुळे आम्ही तुम्हाला हे प्रचार साहित्येचं वाटू देणार नाही प्रकाश आर्नाथ शेडगेनं मराठा समाजाची मतं मागण्याचा अधिकारच नाही आहे अशा प्रकारे वाद त्या ठिकाणी झाला त्या ठिकाणी वातावरण तंगही झालं बरीच बाचाबाची झाली त्यानंतर तिथल्या काही स्थानिक नागरिकांनी त्यात मध्यस्थी करून त्यांना परत आमच्या कार्यकर्त्यांना परत पाठवण्यात आलं आणि त्यावेळी आमच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की प्रकाश प्रकाशरानाथ शिर्गेने कधीही मराठा आरक्षण विरोध केलेला नाही आणि मी सुद्धा मराठा आरक्षणला जो आहे तो विरोध कुठल्या आरक्षणाला विरोध केला आहे तर जे झरांगेने जी मागणी केली की सत्तावन्न लाख कुटुंबी दाखले घेऊन त्या ठिकाणी सगळ्या सो सोयीचं जी आर काढून सरसकट सगळ्या मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्यावं आणि ह्या गोरगरीबांच्या पावणे चारशे जमातीचं आरक्षण काढून घेण्यात यावं ह्या मागणीला आम्ही विरोध केलेला आहे तो विरोध आमचा कालही आहे आजही आहे आणि उद्याही आहे कालची घटना घटल्यानंतर आज सकाळी त्याचं परत त्याचं दुसरी घटना जी आहे पाठी सहाच्या सुमारास माझ्या मते माझ्या गाडीवरती त्या ठिकाणी काही समाजकर्मक्यांनी त्या ठिकाणी काही शाही फेकलेली आहे चपलाचा हार त्या ठिकाणी माझ्या गाडीला घाला घालण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे त्या ठिकाणी धमकीचं सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे त्यामध्ये अशी धमकी देण्यात आलेली आहे की आम्ही छगन भुजबळ साहेबांना आम्ही निवडणुकीत माघार घेण्यास भाग पाडलेला आहे तुम्हीसुद्धा या निवडणुकीतून माघार घेतली गेली पाहिजे माळी आणि माळ्याने आणि धनगरांनी महाराष्ट्राच्या नादा लागू नये त्याचप्रमाणे या ठिकाणी जर तुम्ही मागा नाही घेतली तर आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात आम्ही फिरू देणार नाही आणि त्याचप्रमाणे जे आता चपलाचे हार तुमाला तुमाला जे आहेत ते आम्ही गाडीला घातले ते आम्ही तुम्हाला घालू त्याप्रमाणे जे काळा आम्ही तुमच्या गाडीला घातलेला आहे ते आम्ही तुम्हाला फासू अशा प्रकारे धमकी जी आहे त्या ठिकाणी मला दिलेली आहे या धमकीचा ह्या सगळ्या कृत्याचा जो आहे मी निषेध करतो आणि ह्याची तक्रार जी आहे ती मी निवड निवडणूक आयोगाकडे आणि इतर पोलिसांमध्ये जे आहे तक्रार करणार आहोत आम्ही अकरा वाजता आमच्या कार्यक्रम मैदे बोलली आहे त्याच्यामध्ये आम्ही पुढील भूमिका जी आहे ते आम्ही जाहीर करू